Shani शिंगणापुरातील घोटाळ्याचा मुद्दा सभागृहात. मंदिर विश्वस्त सदस्यांकडून कोट्यावधींचा घोटाळा, आमदार विठ्ठल लघेंनी हा मुद्दा मांडलाय. शनी मंदिरात शंभर नव्हे तर पाचशे कोटींचा घोटाळा, आमदार सुरेश धस यांनी आरोप केला. घोटाळ्या प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल होणार, मुख्यमंत्री फडणवीसांचं सभागृहात निवेदन.
या देवस्थानमध्ये काही कर्मचारी आणि काही पुजाऱ्यांनी एक देवस्थानची अधिकृत ॲपचा ऐवजी बनावट ॲप तयार करून व क्यू आर कोड व बनावट पावती पुस्तक तयार करून ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे.
अध्यक्ष महोदय, लंगे साहेब म्हणतायत इथं एकोणचाळीस कोटीचा घोटाळा म्हणतायत, ते बोलताना शंभर कोटीचा घोटाळा. ह्या सगळ्या ॲपची आणि एकूण भक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर पाचशे कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ॲपमध्ये जमा झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, पाचशे कोटीपेक्षा जास्त, पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमा ज्या अकाउंटमध्ये जमा झालेल्या आहेत.
या संदर्भात फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल. तसंच सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा घोटाळा सांगितलेला आहे की एक ओरिजिनल ॲप आणि दोन तीन नकली ॲप तयार करायचे आणि मग पूजेचे पैसे वगैरे त्या नकली ॲपवर स्वीकारायचे, हेही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. हा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा महाराष्ट्र सायबर एडीजी यांच्या देखरेखीखाली या गुन्ह्याचे संदर्भातली सगळी चौकशी होईल आणि या संदर्भात कारवाई होईल.